नमस्कार मित्रांनो, अ, स्वागत आहे तुमचं Amol Patil Vlogs या चॅनेलवरती. आज आपण आलो आहोत अ, usatane मैदानावरती. तुम्ही पाहू शकता इकडे फाटी आहे मागे आणि आज आपण प्रयत्न करू जितक्या नंदीची मुलाखत घेता येईल तेवढ्या नंदीची मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. अ, नक्कीच अ, टॉपचे कोणते बैल आले ते सुद्धा पाहू आपण अ, आणि ट्राय करू जितक्या जास्त मुलाखती घेता येतील तेवढ्या घेऊ. अ, आणि usatane म्हटलं तर एक मोठं मैदान आहे, कारण लास्ट टाईम बैलगाडा महोत्सव इथेच भरला होता, त्यामुळं एक मानाचं मोठं असं मैदान आहे. नक्कीच इथे एक छान छान नंदी येणार आहेत, ते आपण पाहू, प्रयत्न करू त्यांच्या मुलाखती घेण्याचा, तसेच याबरोबर इतर नंदीची सुद्धा मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. अ, चला तर आपण जाऊया मैदानावरती. अ, तुम्ही पाहताय शामा usatane अड्ड्यात आलेला एक अ, मजबूत बांधणीचा बैल. कोणतं गाव? कुठे आलं चिराडपाडा?
चिराटपाडा पुसा डॅम पडघा.
भिवंडी तालुका. नंदी खूप चांगला आहे. अ, किती वर्ष झालं तुमच्याकडे?
चांगला आहे. आमच्याकडे तीन वर्ष झाले.
तीन वर्ष झालं आहे.
हां, आता चौथा आत्तापर्यंत साठ सत्तर गुलाल झाले आहेत.
अ, किती गुलाल झालेले आहेत आतापर्यंत? साठ सत्तर गुलाल आहेत. अ, आज आजचा पैरा छुपा आहे की सांगून आहे?
सर्व टॉप लपून आहे.
लपवून आहे. नक्कीच नक्कीच. अ, काय सांगाल आणखी आपल्या नंदीबद्दल? घरी कसं वातावरण आहे किंवा कशी निगा राखली जाते?
घरी तर चांगलीच निगा राखली जाते ना, वातावरण पण एकदम शांत आहे.
अच्छा, आणि अ, काय सांगाल कोणाच्या नावाने गाडी पळते?
गाडी श्यामा ग्रुप चिराटपाडा, आमच्या ग्रुपचाच बैल आहे.
ग्रुपचा बैल आहे.
हां,
नक्की नक्कीच. अ, आणखी काय सांगाल हा नाद नादाबद्दल काय सांगाल? शर्यत क्षेत्र नाद.
नाद नाद तर चांगलाच आहे. नादामुळे तर आमचा श्यामा ग्रुप चिराटपाडा, चिराटपाडा गाव कोणाला माहीत पण नव्हता इतके दिवस.
नक्कीच ना, म्हणजे तुम्हाला
या श्यामा बैलामुळे चिराटपाडा नाव चर्चा झाला आहे.
म्हणजे नंदीमुळे तुमचं नाव चर्चेत आलं, एक मान सन्मान मिळवून दिला तुम्हाला.
हां, ना आमच्या भिव हा ना भिवंडी तालुक्यात बोलला म्हणजे श्यामा बैलाला तर खूप मानतात.
नक्की नक्कीच. तुम्ही पाहताय मित्रांनो.
हां,
अ, काय सांगाल श्यामाबद्दल मग आणखी एक अ, थोडक्यामध्ये?
श्यामाबद्दल बोलायचं म्हणजे तो शर्यतीमध्ये आम्हाला म्हणजे लवकर सहसा नाराज तर करत नाही.
नक्कीच, म्हणजे अपेक्षा तुमच्या
म्हणजे ज्या शर्यती पडल्या त्या कुठेतरी पैऱ्याच्या मुलं, कुठेतरी आमच्या चुक्या याच्यामुळं, तर याच्यामुळं तर अजूनपर्यंत आम्हाला नाही वाटत शर्यत पडले.
नक्कीच, म्हणजे बैलावर तुमचा खूप विश्वास आहे आणि तुमच्या अपेक्षा सुद्धा पूर्ण करतोय तो.
खूप विश्वास आहे, पूर्ण करतो.
नक्की नक्कीच. अ, काय सांगाल आणखी नंदी आहेत घरी आपल्या दावणीला?
नंदी अजून काय काय आहे ना आमच्या श्यामा ग्रुपचाच आहे सर्जा म्हणून नंदी, त्याला आज नाही आणला. हां, सर्जाबद्दल आता सर्जाबद्दल मग याच्यात पण सर्जाच्या चार पाच गाड्या झाल्या आहेत आमच्या, एक दोन गाडी पडली
अच्छा, काय सांगाल सर्जाबद्दल काय सांगाल?
म्हणजे याच्या पावलावर पाऊल टेकून तो चालतो.
त्याच्यात.
पावला पाऊल ठेवून चालतोय तुमच्या, तर तो पण तुमच्या अपेक्षा पूर्ण करतोय दरवेळेला. नक्की नक्कीच. अ, धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल. मित्रांनो, अ, नाव घ्यायची गरज नाही आहे, तुम्ही पाहताय नंदीला, वेगळं असं काही बोलायची गरज नाही आहे. आपल्या लास्टच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पाहिलेलं आहे.
दादा, काय सांगाल आज मैदान?
आता चांगला एकदम.
मैदान चांगलं आहे आमचं उसटण्याचं.
आज मानाचं मैदान आहे. लास्ट वर्षी पण इथे बैलगाडा महोत्सव झाला होता.
हां,
अ, खूप मोठं मैदान आहे. काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल?
उसटण्याचं मैदान आमच्यासाठी खूप लकी असतो आणि चांगलंच मैदान आहे. आमच्या वासराही शरद गेले का की सर्व मुलं तिकडे गेले.
शेवाची शर्यत गेले तिकडे.
अ, चालू आहे तिकडे?
हां, आता गेले, पायथ्यावर गेले.
गेले. अ, कोणता बैल आहे?
शिवाय.
शिवाय. तुमच्याच दावणीचा आहे?
हां, तिकडे वरती असं पुण्याला असतो तो.
पुण्याला असतो.
हां.
नक्की नक्कीच. अ, तुम्ही पाहताय अ, छोटा लक्ष्या, म्हणजे असं मी म्हणेन की नाव घ्यायची गरज नाही या नंदीचं. अकरा सदतीस फक्त नंबरच कापी आहे. अम, म्हणजे अशी काही नंदी असतात की तुम्हाला अ, बघितल्यानंतर त्यांच्याबद्दल सांगायचं किंवा बोलायची गरज नसते. तो स्वतःच त्याचं रूप स्वरूप सगळं सांगून जातो व्ह्युअर्सना, आपल्या फॅन फॉलोईंगला. तर तुम्ही पाहता, आपण लास्ट मुलाखत घेतली होती याची. आज प परत एकदा आपण अ, त्याच्या अ, भेटीला आलेलो आहे इकडे. आज एकदम शांतपणे उभा आहे, तुम्ही पाहताय. चला तर पाहूया आणखी कोणते कोणते नंदी आलेले आहेत. मित्रांनो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स भेटतील. आणि व्हिडिओ शेअर करा आपल्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये, सर्व मित्रांमध्ये. धन्यवाद.